नमस्कार, मी पल्लवी पाटणकर. मनोवेधमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप स्वागत आहे. मनोवेधमध्ये मनाशी संबंधित असणाऱ्या सगळ्या प्रश्नांवरती चर्चा केली जाते. नकारात्मक विचार असतील, पुन्हा पुन्हा येणारे विचार असतील, मानसिक ताण असेल, जुन्या गोष्टी मनामध्ये चिकटून बसलेल्या असतील आणि आपला आनंद आपल्याला शोधता येत नाही, आपण अडकल्यासारखी भावना आपल्याला निर्माण होते, असे बऱ्याच गोष्टी आहेत ज्याच्यावरती आपण चर्चा करत असतो. आणि काही शॉर्ट्ससुद्धा आहेत. कमीत कमी वेळामध्ये चांगला विचार मांडण्याचा प्रयत्न मी तिथे केलेला आहे. जर तुम्हाला याच्यामध्ये आवड असेल किंवा मदतीची गरज असेल तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला वेगवेगळ्या विषयांचा लाभ घेता येईल, त्याचा उपयोग तुम्हाला तुमच्या रोजच्या आयुष्यामध्ये करता येईल. तर आजचा व्हिडिओ आहे की आपल्या आयुष्यातला आनंद आपल्याला कुठे आणि कसा शोधायचा. इथे मी फिलॉसॉफिकल बोलणार नाही आहे, खूप प्रॅक्टिकल गोष्टी आपण इथे बोलणार आहोत ज्या आपल्याला अगदी रोजच्या आयुष्यामध्ये अंमलात आणता येतील, इम्प्लिमेंट करता येतील आणि आपल्याला आनंदी राहणं सोपं होऊन जाईल. तर एक छोटीशी गोष्ट आपल्याला करायची आहे, आपल्याला आपल्या आयुष्याचे कप्पे करायचे आहेत, विभाग करायचे आहेत, कंपार्टमेंट्स ज्याला आपण म्हणतो, की वैयक्तिक आयुष्य, सामाजिक आयुष्य आणि व्यावसायिक आयुष्य अशा सर्वसाधारणपणे तीन गोष्टी आपण मुख्यतः मानतो. पण त्याच्यामध्येही आपल्याला परत वेगवेगळे सेक्शन्स करता येतील. म्हणजे वैयक्तिक आयुष्यामध्ये तुमचं वैवाहिक आयुष्य, त्याच्यानंतर तुमचं बालपणापासून आत्तापर्यंत गेलेलं आयुष्य, अशा दोन गोष्टी तुम्हाला प्रामुख्याने करता येतील. सामाजिकमध्ये तुम्ही तुमचा मित्रपरिवार किंवा समाजामध्ये असणारी तुमची ओळख आणि तुमचे सामाजिक संबंध हा एक विषय त्याच्यामध्ये येतो. व्यावसायिक आयुष्यामध्ये तुम्ही जर जॉब करता आहात किंवा बिझनेस करता आहात किंवा कुठलाही प्रकारचं व्यवसाय तुमचा आहे तर त्याच्याशी संबंधित असणारं तुमचं आयुष्य, असे आपण एक मुख्यतः 4 ते 5 कप्पे इथे केलेले आहेत. त्याच्यात तुम्ही आणखीन <clears throat> काही गोष्टी ॲड करू शकता. तर आपल्याला करायचं आहे काय आहे इथे, एकतर मुळात आपलं या प्रत्येक विभागामध्ये आपलं ओव्हरऑल सॅटिस्फॅक्शन आपल्याला रेट करायचं आहे, त्याला आपल्याला गुण द्यायचे आहेत, मार्क्स द्यायचे आहेत. म्हणजे उदाहरणार्थ आपण बघूयात की आपण वैयक्तिक आयुष्य जर आपलं घेतलं तर वैयक्तिक आयुष्यामध्ये जे सुरुवातीला आपण जे म्हणालो की वैवाहिक आयुष्य, वैवाहिक आयुष्यामध्ये तुमचं तुमच्या जोडीदाराशी असणारं नातं, असणारं कम्युनिकेशन, त्या नात्यामध्ये असणारं तुमचं समाधान, याला तुम्ही रेट करू शकता. एक तर 0 to 10मध्ये तुम्ही रेट करा किंवा पर्सेंटेज वाईज करायचं असेल तर तुम्ही 100% किती समाधान आहे मला माझ्या वैवाहिक आयुष्यामध्ये हे रेट करा. दुसरं जे आहे ते मी म्हणाले की लहानपणापासून, चाइल्डहूड जे आपण म्हणतो की बालपणापासून ते आत्तापर्यंत आपण ज्या वातावरणात वाढलो, जे जे संस्कार आपल्यावरती झाले, मग त्याच्यामध्ये आपले आईवडील आहेत, आपले आजी आजोबा असतील किंवा जवळचे नातेवाईक असतील, शिक्षक असतील, काही जे आदर्श आपण ज्यांना मानलेलं आहे असे काही गुरु असतील आपले, तर ह्या सगळ्यांमुळे जे आपल्यावरती संस्कार झालेले आहेत आणि त्या संस्कारांचा आत्ता आपल्याला आयुष्य जगताना, रोजचं आयुष्य जगताना जो काही उपयोग होतो आहे किंवा आपल्याला शिक्षणाच्या संधी लहानपणापासून मिळालेल्या आहेत किंवा ओव्हरऑल जे जे आपण रिसोर्सेस म्हणतो की ज्या साधनसंपत्ती, ज्या काही गोष्टी आपल्याला गरजेच्या होत्या त्या आपल्याला मिळालेल्या आहेत, तर त्याला आपण रेट करू शकतो की ते आपलं सॅटिस्फॅक्शन किती आहे 100%मध्ये, 50% आहे, 60% आहे, 50%पेक्षा कमी आहे किंवा 90% आहे, 95% आहे, जे काही असेल ते. आता पुढे आपण म्हणतो आहोत की आपलं सामाजिक आयुष्य. तर सामाजिक आयुष्यामध्ये जसं मी मगाशी म्हटलं की तुमचा मित्रपरिवार, मग ते ह्या मित्रपरिवार म्हणजे लहानपणचेच मित्रमैत्रिणी असं नाही. तुम्ही आत्ता कितीही वय तुमचं असेल, जरी तुम्ही 60चे जरी असलात तरी आत्ता तुमच्यासोबत असणारे जे तुमचे, ज्यांना तुम्ही मित्र किंवा मैत्रिणी म्हणू शकता, मग ते तुमच्या बिल्डिंग्समधले, सोसायटीमधले असू शकतील किंवा कोणी जुने असतील तुमचे मित्रमैत्रिणी की ज्यांच्याशी बोलल्यानंतर तुम्हाला छान वाटतं, तुम्हाला त्यांच्यासोबत वेळ घालवायला आवडतो आणि थोडा वेळ का होईना पण तुम्ही तुमचे प्रॉब्लेम्स विसरून एक छान पॉझिटिव्ह फील करता, अशी कुठलीही माणसं असतील की जी तुमच्या आयुष्यामध्ये मित्र किंवा मैत्रिणीच्या स्वरूपामध्ये असतील, त्यांच्याशी असणारं तुमचं नातं, त्या नात्यात असणारं तुमचं समाधान किंवा तुम्हाला असणारा मित्रपरिवार किती आहे, त्यांच्यामध्ये ते तुम्हाला कसे व्हॅल्यू करतात किंवा ते तुम्हाला किती मदत आत्तापर्यंत केलेली आहे किंवा ओव्हरऑल मित्रपरिवार जरी नसेल समजा तरी सोशल सपोर्ट तुम्हाला किती मिळाला आहे समाजाकडनं, तुम्हाला जो रिस्पेक्ट किंवा तुमची ओळख समाजामध्ये किंवा लोकं तुम्हाला किती कशा पद्धतीने ट्रीट करतायत, हे जे सॅटिस्फॅक्शन, हे जे समाधान आहे ते आपल्याला 0 ते 100% रेट करायचे की किती टक्के मला माझ्या सामाजिक आयुष्यामध्ये समाधान मिळतंय. त्याच्यानंतर पुढचा आपण मुद्दा बघितला की व्यावसायिक आपलं आयुष्य, ज्याच्यामध्ये व्यवसायाशी संबंधित नोकरी किंवा व्यवसाय जे काही असेल त्याच्यामध्ये असणारं आपलं सॅटिस्फॅक्शन, समाधान किती टक्क्यांमध्ये आहे. मग त्याच्यामध्ये आर्थिक समाधान पण आलं किंवा व्यवसायाच्या ठिकाणी असणारे आपले नातेसंबंध आले, त्यानंतर आपली जी ग्रोथ आहे, आपण जे पुढे जाण्यासाठी आपण प्रयत्न करतो आहोत ते सुद्धा तो मुद्दा तिथे आलेला आहे. ओके, आता हे आपण एक 4 ते 5 मुख्य विभाग बघितले. याच्या व्यतिरिक्त जर काही विभाग असे असतील की जे तुम्हाला त्याच्यामध्ये ॲड करायचे तर ते नक्की तुम्ही ॲड करा आणि त्याच्यात तुमचं किती सॅटिस्फॅक्शन आहे 0 ते 100% हे रेट करा. आता काय करायचं आहे, आता जसं आपण लहानपणी टक्केवारी काढायचो, प्रत्येक विषयामध्ये आपल्याला मार्क्स मिळाले की आपली आपली त्याची टक्केवारी आपण काढायचो, किंवा ज्याला आपण ॲव्हरेज म्हणतो, सरासरी म्हणतो, हे आपण बघतो. तर आता आयुष्याच्या मुख्य 5 विभागांमध्ये मला एवढे एवढे गुण मी स्वतःला दिलेले आहेत, समाधानाचे गुण. तर आता मला बघायचं आहे की कुठला कप्पा कुठे कुठल्या लेवलवरती आहे. म्हणजे साधारण आपण 50% जे म्हणतो ते साधारण समाधान, 50%च्या पुढे आहे ते समाधान थोडं आपलं अधिक वाढायला लागतं. 80-90 जे आहे आपण ते म्हणतो खूप चांगल्या पद्धतीने आपण त्या आयुष्यामध्ये समाधानी आहोत. तर असं तुम्ही प्रत्येक विभागाकडे बघा. जर एक 5 विभाग धरले आणि त्याच्यातलं समजा 2 विभागामध्ये तुमचे गुण 50च्या खाली आहेत, तर हरकत नाही, पण उरलेल्या 3मध्ये जर तुम्ही 70, 80, 90 असे गुण स्वतःला दिलेले आहेत समाधानाचे, तर त्याच्याकडे तुमचं लक्ष जाऊ देत. ज्या विभागामध्ये तुमचे समाधानाचे गुण तुम्ही स्वतःला जास्त दिलेले आहेत त्याच्याकडे जास्त लक्ष द्या, त्याला फील करा, त्याच्यासाठी कृतज्ञतेची भावना मनामध्ये ठेवा की एवढं सगळं माझ्याकडे आहे. जे 2 कमी आहेत किंवा जे 3 कमी आहेत, जिथे गुण तुम्ही कमी दिलेले आहेत स्वतःला, जिथे समाधान नाही आहे तुमच्या आयुष्यात असं वाटतंय, ते माझ्या आयुष्याचा एक छोटासा भाग आहे, पण उरलेलं जे आहे ते माझं पॉझिटिव्ह आयुष्य आहे आणि मला त्याचा आनंद घ्यायचा आहे, जास्तीत जास्त आनंद घ्यायचा आहे. मग सामाजिक आयुष्य समजा चांगलं असेल, लोकं आपल्याला चांगलं ट्रीट करतायत, समाजामध्ये आपला मान आहे, सन्मान आहे, किंवा मित्रपरिवार आपला खूप चांगला आहे, लोकांकडनं आपल्याला खूप चांगला सपोर्ट मिळाला आहे, किंवा व्यावसायिक आयुष्य आपलं अतिउत्तम चाललेलं आहे, आर्थिकदृष्ट्या खूप छान चालू आहे, किंवा वैयक्तिक आयुष्यात आपण खूप छान आहोत, जे काही आपलं जे चांगला विभाग आहे आपल्याला त्याच्याकडे लक्ष द्यायचं आहे. नुसतं लक्ष नाही तर आपल्याला पॉझिटिव्ह फील करायचं आहे, त्याच्यासाठी आपल्याला कृतज्ञतेची भावना मनात ठेवायची की ते माझ्या आयुष्यात आहे आणि मी त्याचा आनंद घेत राहणार आहे कायम. तर हा एक थॉट आहे जो मला शेअर करायचा होता आणि हे इम्प्लिमेंट करा. अगदी रोजच्या रोज 5 मिनटं जरी तुम्ही याला दिली सकाळी किंवा रात्री झोपण्याच्या आधी तरीही चालेल. आणि ते आवर्जून आपल्याला रिवाईज करायचं आहे, एकदा केलं झालं असं नाही, परत परत आपल्याला लक्ष द्यायचं आहे आणि लक्ष देऊन तो आनंद आपल्याला मिळवायचा आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त लोकांना फायदा मिळवतात आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.